हॅलो गायस, आपण चाललो आहे Sawantwadi तल्या Mathewada Waterfall ला. आपल्याला रस्ताच माहित नाही तरी पण आपण निघालोय. हे बघा जंगलातली वाट, वाट माहिती नाही. आपण पोचतोय, आपल्याला आवाज येतोय पाण्याचा.
हम्म.
आपण पोचणारच आहे थोड्याच वेळात. पाण्याचा आवाज येतोय, फक्त लक्ष दे इकडं तिकडं. कसले झाड आहेत बे,
पूर्ण जंगल.
वरती पण बघ बाबा. विषय हार्ड आहे. पाणी पडलं काय रे?
हम्म
मी घाबरायला लागलोय काय रे जास्त,
हो.
असं मला वाटतंय की मी घाबरायला लागलोय.
रस्ता संपला काय पुढे?
रस्ता दिसतोय की
गार बसत होते तिथे. पूर्ण गार बसत.
त्या बाजूला दगड आहे. हा मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे. हा विषय हार्ड झालेला आहे आपला. अरे बापरे, पण इथून दिसतच नाही आपल्याला, अजून पुढे जावं लागणार आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकताय का? मी झूम करून दाखवतो पाणी. ह्या बाजूने जाऊया. पाणी चल या बाजूला. आपण अक्षरशः पार केलेला आहे. हळूवा, माझे शूज घसरतेत रे, कारण हे जे हेच राहिलं नाही, ग्रीपच राहिलं नाही बिलकुल. हळू हळू पुढे चलत राहा, काही सुद्धा अडचण नाहीये. आणि आपण अक्षरशः, होय साप आहे ते बघ
काय? होय, साप साप साप.
गाई, साप गेला. थांबा, पाठीमाग चल थोडस. हा थांबितच, लक्ष दे इकडं तिकडं जरा. मित्रांनो पाहू शकताय तुम्ही पाणी आणि हा धबधबा. वाव, पुढे जायची इच्छा आहे पण साप दिसल्यामुळे मला खूप भीती वाटते. माझी गांड फाटलेली आहे बस, त्याच्यापेक्षा जास्त मी काही बोलणार नाही. हा पाण्यात जायला पाहिजे का आपण.
जायला पाहिजे पण साप पण कोण.
आईच्या गावात काय करायचं काय करायचं. वरती बघ बरं काय आहे का. चल जाऊ रिटर्न. मला घाबरल्यासारखं वाटायला लागलं. मी घाबरलोय अक्षरशः मित्रांनो. तिथल्या किड्यांचा आवाज आहे ना तो ऐकून माझी कटलेली आहे अक्षरशः. बंद झाले किड्यांचे आवाज.
चला
कसं आहे भारी ना, विषय हार्ड आहे. पण तो साप नाही दिसायला पाहिजे होता. आपण अक्षरशः पोचलेलोच.
जंगलात जंगलात.
हा, गुड बाय फ्रेंड्स.